तर मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत अघोरी देवस्थान श्री महाकाल श्री महाकाली आवळवाडी हटकरवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. तर निसर्गाच्या कुशीमध्ये हे अघोरी महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत, पाहूया. फर्स्ट टाइम आपण या अघोरी देवस्थानावरती जात आहोत. या रोडवरती हे मंदिर होतं. आपलं कामच आहे ब्लॉगमध्ये तुम्हाला नवनवीन ठिकाणं दाखवणं. तर पहा मित्रांनो, असा रस्ता आहे येण्यासाठी वरती आणि निसर्गाच्या कुशीमध्ये डोंगरामध्ये हा मंदिर परिसर आहे मित्रांनो. तुम्ही जर पाहिलं तर डोंगर माथ्यावरती असं ट्रेकिंग करायला पावसाळ्यामध्ये खूप भारी असतं मित्रांनो, पण काळजी घ्यायची आणि यायचं. आता आम्ही इथपर्यंत डायरेक्ट गाडी घेऊन आलो, तर आपली गाडी वरतीपर्यंत येते. पहा मित्रांनो, तुम्हाला मूर्ती दिसत्यात, भारी वाटते वातावरण. चला तुम्हाला सर्व परिसर दाखवतो निसर्गरमणीय.
मेरे जख्मों पे मरहम महाकाल, मेरे साथ है हरदम महाकाल, तुम सा कोई नहीं मेरे महाकाल, सब तुझ पे लुटा दूं महाकाल.
छम छम घुंघरुओं से रास्ता दिखाने वाली काली माँ महाकाली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाठी पहा, पाठीमागं जर पाहिलं तर मस्त महादेवाची मूर्ती दिसते. तर आपण आहोत हे ठिकाण कोणी जर पाहिलं असेल तर कमेंट करा, गेस करा हे ठिकाण कुठलं असेल. इथं महाकाली आणि इथं महादेवाचं. तर मित्रांनो, हे ठिकाण आहे अघोरी महाकाली महादेवाचं मंदिर आवळवाडी. तर मित्रांनो, हे अघोरी देवस्थान आवळवाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. तर मित्रांनो, गार मात्याच्या थोडं खाली आलं तर हे ठिकाण आहे मस्त निसर्गाच्या कुशीमध्ये हे मंदिर आहे महाकाली आणि महादेवाचं. तर पहा मित्रांनो, इकडे आवळवाडी गाव आहे आणि इथं हे मस्त मंदिर आहे, पलीकडे पिंड दिसते. तर ठिकाण पहा मित्रांनो, कसं निसर्गरम्य वातावरण आहे. तर हे नवीन ठिकाण आपल्या चॅनलवरती तुम्हाला फर्स्ट टाइम पाहायला भेटतंय. असेच नवनवीन ठिकाण पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, हे तुम्हाला जे मंदिर परिसर आहे कसा आहे काय दाखवतो, तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या शिरूर कासार तालुक्यामध्ये रायमाव गावाच्या जवळ असं काहीतरी ठिकाण मस्त बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की इथं येण्याची, तर हे प्रत्यक्षात आज ठिकाण पाहतोय. आणि मित्रांनो, आज येण्याचा योग आणि मस्त पोहोच चालू आहे. तर खाली प्रसाद पण चालू आहे मित्रांनो, आपण प्रसाद पण घेणार आहेत. तर तुम्हाला सर्व परिसर दाखवतो, पहा मित्रांनो कसा आहे. मित्रांनो, परिसर पहा, तुम्ही पाहू शकता परिसर कसा परिसर आहे हा देवस्थानामधला जर परिसर तुम्ही जर पाहितला, एकदम जबरदस्त देवस्थान सध्या नावारूपाला येत आहे. आणि या देवस्थानाचं जे म्हणजे तुम्ही जर डोंगर जर पाहितला तर आता इथं थोडी व्यवस्था व्हायला लागली. व्यवस्थापन म्हणजे जे जागा असते तर जागेमध्ये जे नियोजन आहे थोडं भारी व्हायला लागले मित्रांनो. हे शेड आहे, ह्या शेडमध्ये प्रसाद चालू आहे. चला आपण प्रसाद घेऊया.
आता इथं खाऊन यायचं खाऊ.
आम्ही आणि वतून घे डायरेक्ट बरं करून.
प्रसाद वगैरे इकडे इकडे परत काय देऊ? गरम घेतोय.
<laughs>
आ काय ते
काय
मस्त प्रसादावर दणका लावलाय तुम्ही महाराज.
करून
तर मित्रांनो योग असा की आम्ही या ठिकाणी आलो होतो, पाऊस चालू, बऱ्याच दिवसापासून या देवस्थानाला येण्याची इच्छा होती आणि आज आलो. तर योग असा आला, पाऊस चालू आणि देवाचं दर्शन पण झालं. आणि तुम्ही जर इथं पाहिलं तर मस्त प्रसाद आहे इथं, कढी भात आणि शिरा. आणि इथं महाराज पण आहेत आपले मित्र. तर मस्त इथं हे प्रसादाचं नियोजन एकदम भारी वाटलं. कुठल्या ठिकाणी आपण जर असं जायचं ठरवलं तर आपण जात नाहीत, पण योग असा असतो, योग असा जुळून आला इथं येण्याचं आणि प्रसादाचं, म्हणजे एकदम भारी वाटलं, आनंद वाटला. एवढ्या दिवसापासून येण्याची इच्छा आणि प्रसाद आपल्याला भेटला. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही नक्कीच या. हे जे महाकाली जे मंदिर आहे तर एकदम भारी आहे. आवळवाडी ठिकाण, रायमाव गावाच्या थोडं जवळ. किती अंतर आहे?
सहा किलो.
सहा किलोमीटर. आणि मस्त गारमाताच्या डोंगरावरती निसर्गाच्या कुशीमध्ये हे वसलेलं गाव आणि इथं नावारूपाला हे ठिकाण येत आहे. तर महाराज थोडे आपल्या देवस्थानाविषयी दोन शब्द सांगा, कसं देवस्थान, कसं काय नियोजन कसं असतंय प्रसादाचं इथं?
दर अमावस्या पौर्णिमाला प्रसाद असतो इथं.
अमावस्याला पौर्णिमाला.
हा हा
हो, गावातले आपण आपल्या ह्याने पंक्ती देतात ना, त्यामुळे आपण प्रसाद ठेवतो.
म्हणजे आपल्या हा म्हणजे लोक वर्गणी वगैरे देतात का?
हो. नाही नाही नाही, डायरेक्ट पंगतच देतो.
हा पंगत देतात,
हो, अमावस्या पौर्णिमाची पंगत ठर हो, ठराव एका व्यक्तीला ठराविक एक वार.
म्हणजे ठराविक एखादा व्यक्ती, म्हणजे कुणाची जर आता आपले जे व्हिडिओ पाहतात एखादी इच्छा असेल पंगत वगैरे द्यायची, देऊ शकते.
हो, चालतंय चालतंय तसं हो, देऊ शकतो.
बरं. तर मित्रांनो पहा, इथं आमोशाला आणि पौर्णिमाला पंगत असते. कुणाची जर इच्छा असेल या देवस्थानाला पंगत द्यायची तर तुम्ही देऊ शकता. आणि इथं नक्कीच व्हिजिट करा, मस्त ठिकाण आहे एकदम. कुणाला जर जवळ एखादं चांगलं ठिकाण पाहायचंय आणि आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही एक दिवसाची वन डे ट्रिप करू शकता. एकदम भारी ठिकाण आहे. आपल्या रायमा परिसरामध्ये नावारूपाला सध्या हे ठिकाण येत आहे, तुम्ही नक्कीच या. आणि योगायोग जर तुम्हाला जर असं पौर्णिमाला प्रसाद जर खायची इच्छा असेल तर पौर्णिमा बघून या, एकदम भारी मित्रांनो, प्रसाद एकदम भारी आहे, टेस्ट करूया.
मस्त आहे मित्रांनो, तुम्ही या नक्कीच देवाचं दर्शन घ्या, परिसर पहा. आणि काही जर तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर आपल्या महाराजाकडून तुम्ही इथं आल्याच्या नंतर माहिती घेऊ शकता. हे संस्थान कसं आहे काय सविस्तर आपण ब्लॉग नंतर पाहणारच आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मस्त प्रसाद घेऊया. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत महाकाली अघोरी ठिकाण आहे आवळवाडी या ठिकाणी. डोंगर माथ्यावरती तुम्ही पाठीमागं पाहिलं तर मस्त महादेवाची मूर्ती दिसते आणि इकडं महाकालीची मूर्ती. तर मित्रांनो, निसर्गाच्या कुशीमधले हे वसलेलं ठिकाण एकदम प्रसन्न वातावरण वाटतं. या ठिकाणी जर आलात म्हणजे काही लोकांना असं घरी थोडं बसल्याच्या नंतर करमत नाही, नैराश्य वाटतं. त्या परिसरामध्ये तुम्ही जवळ असताना तर या ठिकाणी या, एकदम प्रसन्न वातावरण वाटतंय. इकडे तुम्ही साईडला पाहिलं तर सगळा निसर्ग बहरलेला आहे सध्या, एकदम भारी वाटतंय. डोंगर पट्ट्यामध्ये अशा ठिकाणी आलं तर मन जरा प्रसन्न वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच या ठिकाणी या आणि या देवस्थानाची माहिती घ्या. नवीन देवस्थान झालेलं आहे, एकदम भारी आहे. आणि आपल्या इथं या देवस्थानाचे पुजारी नाव काय म्हणजे आपलं,
गणेश भाऊसाहेब आंधळे.
तर इथं म्हणजे कसं असतं आरतीचं वगैरे नियोजन कसं असतं?
आरती सकाळी सात वाजता, संध्याकाळी आठ वाजता.
हां, आठ वाजता डेली डेली असतं.
हो हो दोन हो दोन.
बरं, इथं उत्सव वगैरे आता समजा कधी असतो असा मोठा एकदम आनंद उत्सव?
श्रावण सोमवारमध्ये, नवरात्रामध्ये.
तर मित्रांनो पहा, श्रावण सोमवारामध्ये इथं मस्त उत्सव वगैरे असतो. तुम्हाला वेळ भेटला तर नक्कीच या. भारी मंदिर आहे, मूर्ती मस्त सुबक अशी मूर्ती आहे. मूर्तीकडे पाहिलं तर प्रसन्न वाटतंय, एकदम मन प्रसन्न होतं. आणि इथं जर तुम्ही खाली पाहिलं तर मस्त महादेवाची पिंड पण आहे. तर भारी ठिकाण आहे. ज्या लोकांना असं डोंगराच्या ठिकाणी देवस्थान असते, बघण्याची आवड असते, ज्याला ब्लॉगिंग वगैरे करायचे किंवा अशा ठिकाणी यायची आवड आहे, ते नक्कीच या मित्रांनो. आणि या ठिकाणाचा तुम्ही मनसोक्त आनंद घ्या, देवाचं दर्शन घ्या. आणि चॅनलवरती नवीन असाल तर तुमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. शिरूर तालुक्यामधले असताना, बीड जिल्ह्यामधले असताना तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भारी वातावरण आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, असं काहीतरी ठिकाण आज नवीन तुम्हाला आपल्या चॅनलच्या मार्फत पाहायला भेटलं. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.